नमस्कार, Sahyadri News Network मी सूर्य आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. pandharpur तालुक्यातील बहुचर्चित अशा वाखरी गटाच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार मोनिकाताई काळे आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेणार आहोत की त्यांची उमेदवारी ते म्हणतायत जनतेतून आली. एकंदरीत हा त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे, त्यांचं बालपण कसं गेलं, हे सगळे प्रश्न आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमचं बालपण कसं गेलं आणि शिक्षण कसं झालं हे मला पहिल्यांदा ऐकून घ्यायला आवडेल.
माझं बालपण म्हणाल तर माझा जन्म हा मोहोळ तालुक्यातील आडेगाव या गावी झाला आणि तिथेच माझं बालपण गेलं.
बर.
त्यानंतर मी जॉईंट फॅमिलीमध्येच राहत होते इतके दिवस. म्हणजे माझं खूप मोठं कुटुंब आहे आणि मला एक बहीण आहे, एक भाऊ आहे.
बर. बर.
आणि माझं प्राथमिक शिक्षण हे आडेगाव शेजारीच पाटकुले गाव आहे तिथं झालं.
बर.
त्यानंतर माध्यमिक शिक्षण हे सोलापूरला थोडं आणि प्रवरानगरला थोडं झालं.
बर.
त्यानंतर उच्च शिक्षण हे बारामतीला झालं.
बर. तुम्हाला कॉलेज करत असताना किंवा लहानपणी असं कधी वाटलं होतं का की तुम्ही जिल्हा परिषदेसाठी आपल्याला उभं राहायचं आहे, आपल्याला जिल्हा परिषद लढवायची आहे?
<chuckles>
कारण तुम्ही आता म्हटलात की माहेरी पण तुम्हाला पार्श्वभूमी राजकीय आहे आणि सासरी पण आहे, तर असं कधी वाटलं होतं का तुम्हाला?
हं. नाही, म्हणजे मी स्वतः माझी उमेदवारी असेल असं कधी वाटलं नव्हतं.
बर.
पण ज्यावेळेस जनतेतून असं यायला लागलं की बाबा वहिनी तुम्ही उभारलं पाहिजे, यावेळेस जिल्हा परिषदेसाठी महिला राखीव आहेत, तर आपोआपच जनतेतून माझं नाव वर यायला लागलं. मग त्यावेळेस मी पण विचार केला की बाबा जर आपण सक्षम आहे, आपण त्या पदाचा भार पेलवू शकतो, तर मग का उभारायला नको? म्हणून मग यामध्ये उतरले, राजकारणात उतरले.
आता राजकारणाची गोडी लागली, आवड आहे असं वाटतंय?
हो, म्हणजे जसं-जसं मी लोकांमध्ये फिरतेय, अनुभव घेतेय, लोकं माझ्याशी चर्चा करतायत, की म्हणजे मला एक समजलं, की राजकारण हे खूप चांगल्या पद्धतीने पण होऊ शकतं. समाजकारणाची जोड देऊन होऊ शकतं. त्यामुळे मला आता राजकारणाची गोडी लागतीये.
बर. आता हे सगळं नव्यानं होतंय तुमच्यासोबत.
हो.
दादांची साथ तुम्हाला ह्यामध्ये कशी लागते, कसं तुम्हाला समजवतायत, काय प्रसंग आहेत? आता तुम्ही रोज नवीन लोकांना भेटताय, लोकांचे काय अनुभव आहेत, मग दादा तुम्हाला घरी आल्यानंतर काय समजवतायत?
हं. खरं तर दादांची आणि माझी चर्चा खूप कमी होतीये.
बर.
कारण आमची दादांचं पण गावभेटी चालू आहेत आणि माझ्या पण चालू आहेत. त्यामुळे आमचं भेटीगाठ आमच्या दोघांमध्ये वैयक्तिक भेटी कमी होत आहेत. पण जर मला असं की जनतेतून फिरताना कोणीतरी मला एखादा प्रश्न विचारला किंवा मला एखादी अडचण सांगितली, तर मी त्याच्याशी त्या रिलेटेड दादांशी सकाळी चर्चा करते आणि की बाबा ते समजावतात, की जर समजा एखादा प्रश्न विचारला किंवा एखाद्याने मला म्हटलं, की "बाई तू असं-असं तुझं झालंय, तू चुकीचं करतीयेस." तर मी त्यांना मग विचारते, की हे असं आहे म्हणतेत मला लोकं, मग बरोबर आहे का? सो मग ते सांगतात, की ह्याचं प्लस पॉइंट काय आणि मायनस पॉइंट काय, हे सगळं व्यवस्थित दादा मला समजवतात.
आणि आमच्या दोघांची ह्याविषयी व्यवस्थित सविस्तर चर्चा होते.
बरं. दादांबरोबर सविस्तर चर्चा असते.
हो, हो.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% महिलांना आरक्षण देण्यात आलं.
हं.
महिला सबलीकरणासाठी हा कुठेतरी निर्णय घेण्यात आला असं भासवण्यात आलं, परंतु ते प्रत्यक्षात कधी दिसत नाही की महिला सहीच्या मालकीन फक्त असतात, कारभार मात्र सगळा पुरुषच बघतात.
बर. बर.
पुढे जाऊन तुमच्या देखील बाबतीत असंच होईल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही.
बरं.
एकतर मी सुशिक्षित आहे आणि मी सक्षम पण आहे आणि मुळात माझ्या कुटुंबात असं आहे की महिलांना सगळ्या गोष्टीत प्राधान्य दिलं जातं की तुम्ही पुढे जाऊन ते केलं पाहिजे. आता ज्यावेळेस जनतेतून माझी उमेदवारी आली त्यावेळेस म्हणू शकले असते की नाही, महिलांना पुढे नाही गेलं पाहिजे किंवा असं काही, असं काहीच नाही. ज्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य होईल त्यावेळेस माझा कारभार हा मीच बघेल, मी फक्त सही मात्र राहणार नाही. आणि ह्या सगळ्यामध्ये जर मला काही अडचणी असतील तर दादा, मी अवश्य दादांसोबत चर्चा करेन आणि ह्यामध्ये दादा माझा म्हणजे पाठिंबा देतील आणि दादा माझ्या नेहमी पाठी असतील. ज्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य होईल त्यावेळेस मी काय फक्त सही शिक्क्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर मी सुशिक्षित आहे, सक्षम आहे, मी पुढे जाऊन मी काम करू शकते. आणि ज्यावेळेस पुढे जाऊन ज्या काही पुणे, मुंबईच्या वाऱ्या असतील त्यावेळेस त्या दादा हँडल करतील आणि जे सोलापूर लेवलची कामं असतील ते सगळे माझे मी करेल. म्हणजे आपल्या जिल्हा परिषद गटाचा जो काही विकासाचा गाडा आहे तो पुढे नेण्याचं काम मी आणि दादा हे दोन्ही चाकं मिळून करणार हे मात्र नक्की.
मग आता जिल्हा परिषद गटासाठी तुम्ही उभं राहिलाय, जिल्हा परिषद गटाची काय कामं असतील हे तुम्हाला या अगोदर कधी, आता राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळे सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे, पण तुम्हाला वैयक्तिक माहित होतं का की जिल्हा परिषद गटाची ही कामं असतात, या पद्धतीनं करायचे?
नाही, काहीच माहित नव्हतं असं नाही, मला त्याची थोडीफार माहिती होती. पण आता मी यात उतरतीये तर माझं असं म्हणणं आहे की मी सहज असं उतरू नये किंवा मला ते पद हवंय म्हणून मी त्यात उतरू नये, तर मी त्याचा पूर्ण अभ्यास करूनच त्यात उतरतीये. मी विकास कामं काय आहेत किंवा त्याच्याविषयी कसे निधी असतात, काय आहे, ह्या सगळ्याची माहिती घेऊनच पुढे निघालेली आहे.
आता जो आपला भाजपमध्ये प्रवेश झाला त्याचा फायदा किंवा तो निर्णय योग्य आहे हे असं कशा पद्धतीने मांडताय किंवा कसं वाटतंय तुम्हाला की हा योग्य निर्णय असा ठरेल?
बर. खरं तर अगोदर ज्यावेळेस मी अर्ज भरला, मी पहिल्यांदा अर्ज भरताना हा राष्ट्रवादीतून भरला होता, तर त्यावेळेसच आमचं असं चालू होतं की आपण भाजप पक्षाशी परिचारक मालकांशी युती करायची आणि काही राजकीय घडामोडी झाल्या हे तुम्हाला माहितीच आहेत. मग त्यामुळं आम्ही हा असा अचानकपणे भाजपात पक्ष प्रवेश केला आणि उलटा तर असं झालंय की मी जनतेत जाईल त्यावेळेस मी सांगायच्या अगोदरच म्हणतात की तुम्ही भाजपात आहात, ठीक आहे, आता तुम्हाला काहीच काळजी नाही, तुम्ही जो निर्णय घेतला तो एकदम योग्य घेतला आणि आता या मागे सरकू नका.
बरं. मधल्या काळात काही कारखान्याविषयी चर्चा झाल्या, कारखान्या बिलं दिली गेली नाही.
हं.
दादा सीतारामचे चेअरमन होते आणि घरी ऊस बिलासाठी आंदोलन झालं, लोक दारात येऊन उभा राहिली, आंदोलन झालं आणि तिथपासून परत नंतर कारखाना सहयोगी तत्वावर देण्यात आला, त्यानंतर बिलं देण्यात आली आणि आता सगळं तो प्रवास आणि आतापर्यंतच हे सगळं तुम्ही जवळून अनुभवले किंवा घरात तुम्ही ते अनुभवले प्रत्यक्षात.
हं. हं. बर. हं. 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 हं.
कसा हा काळ सगळा तुम्ही हँडल केला आणि काय भावना होती त्यावेळेस आणि आता काय भावना आहे?
<chuckles> खरं तर ज्या वेळेस लोकांची बिलं थकीत होती किंवा बिलं म्हणजे काही कारणास्तव दिली जात नव्हती, त्यावेळेसचा काळ खरंच खूप कठीण होता. लोकं चिडलेली होती आणि जी चिडलेली लोकं होती ती लोकं आपलीच होती आणि ती आपली लोकं आहेत ह्या भावनेतून आपला राग राग म्हणणार नाही, पण एक थोडं तक्रार त्यांची होती की हे व्हायला नकोय, व्हायला हवंय. आणि तो काळ गेला आणि खरं तर त्यावेळेस काय झालं, तो माझ्या मते दिवाळीचा वेळ होता. सो लोकं असे दारात बसलेले असायचे की दादा आम्हाला दिवाळी करायला पण पैसे नाहीत. म्हणजे एक आम्हाला अंतःकरणातून कुठेतरी खूप वाईट वाटलं की बाबा आपल्यामुळे ह्यांना ही वेळ आली आहे. तर आम्ही त्या वर्षी दिवाळी केली नाही, आम्हीही आमच्या घरात गोडधोड काहीच केलं नाही आणि त्यावर अशी दिवाळी साजरीच केली नाही. म्हणजे गोडधोड सोडा, फटाके सुद्धा आणले नाहीत, नवीन कपडे सुद्धा घेतले नाहीत, मुलांना नाही ना आम्हाला नाही. आणि ठीक आहे, काही वाईट दिवस असते, दिवस बदलत असते, नंतर ते दिवस गेले, आता चांगले दिवस आलेत, आता सगळ्यांचे बिलं व्यवस्थित दिली जातात आणि तो वर्ग खुश झालाय, तो शेतकरी वर्ग एकदम खुश आहे. आणि आता असं झालंय की त्यावेळेस जे लोक नाराज होते तेच आता आपल्या सोबत येऊन ते सांगतायत की आता तुम्ही कसली काळजी करू नका, आम्ही तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देतो आणि आम्ही तुमच्यासोबत आहे.
आता सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात उच्चांकी दर आपल्या कारखान्यानं दिलाय आणि तुम्ही लोकांमध्ये ज्यावेळेस जाताय ह्यावेळेस ही चर्चा होत असेल, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतंय?
हं. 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 तर मी आता सध्या लोकातून गावभेट करत फिरते, म्हणजे घरोघरी फिरते. तर घरोघरी मला सांगितलं जातंय की जिल्ह्यातलं सगळ्यात उच्चांकी दर हा आपल्याच कारखान्याने दिलाय, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळा शेतकरी वर्ग सगळा खुश आहे. आणि असं वाटतंय सगळ्यांना की ह्याच्याविषयी खूप टीका टिप्पणी होतीये की हा हा आला आणि हा हा बोलला म्हणून तुम्ही उच्चांकी दर दिला, तर अजिबात असं नाही. MSP वाढला त्यामुळे साखरेचे दर वाढले, त्यामुळे उसाला दर हा उच्चांकी मिळाला. त्यामुळं खरं तर आपला कारखाना असेल किंवा इतर कारखाने हे सर्व कारखाने त्या हिशोबाने सगळे दर देत आहेत, पण त्यात बघायला गेलं तर आपल्या कारखान्याचाच उच्चांकी दर आहे आणि त्यामुळे जनता खूप खुश आहे.
ताई, तुम्हाला शेवटचा रॅपिड फायर प्रश्न विचारतोय. कोणते असे विकासाचे 5 मुद्दे आहेत की ते तुम्हाला लोकांसाठी पूर्ण करायचे आहेत आणि ते तुम्ही लोकांसाठी सांगताय?
आता खरं तर विकासाचे 5 मुद्दे असं म्हणता येणार नाही, कारण मला फक्त त्या 5 मुद्द्यावरच विकास करायचा असं नाहीये. मी ह्या उमेदवारीसाठी का पुढे आले का तर मी या गटात जे काही मला पडेल, जे काही विकास काम करता येईल ते सगळं करायचंय. मग त्यात आता तुम्ही 5 मुद्दे विचारताय तर मी सांगेन की महिला सक्षमीकरण आहे. महिला ह्या नेहमी सक्षमच आहेत आणि त्यांना फक्त या गोष्टीची जाण नाही की आपण सक्षम आहे किंवा आपण काय करू शकतो. आणि नंतर असं दुसरं म्हणाल तर अंगणवाड्या आहेत. अंगणवाड्यांमधून आपण आधुनिक तंत्रज्ञान आणून लहान मुलांना घडवू शकतो. नंतर आरोग्य सेवा आहे. आरोग्य सेवा म्हटलं तर सरकारी दवाखाने असतील, इतर सुविधा असतील, त्याच्यामध्ये कसं आहे घाणीचं साम्राज्य पसरलंय किंवा डॉक्टर वर्ग फार कमी आहे. तर आपण तिथं ते राबवू शकतो की तिथे स्वच्छते तिथल्या गोष्टी ज्या आहेत, ज्या औषध उपचार आहेत किंवा डॉक्टरांकडून होणारे ट्रीटमेंट आहे, त्याच्यामध्ये आपण सुधारणा करू शकतो. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आपल्या वाडीकुरोलीमध्ये आपण जो राबवलेला आहे RO plant, तो माझं असं म्हणणं आहे की आपल्या जिल्हा परिषद गटातली वाखरी गटातली जेवढी गावं आहेत, रादर माझं असं म्हणणं आहे की पूर्ण महाराष्ट्रभरच हे राबवलं पाहिजे. हे तिथपर्यंत मर्यादित न राहता, कारण आरोग्याचा प्रश्न म्हणाल तर पाण्यापासूनच सुरुवात होते, तर ते चांगलं असलं पाहिजे सगळ्यांना. आणि रस्ते आपण बघतोय की जे मेन मेन रोड आहे गावोगावी जोडणारे ते पूर्ण एकदम व्यवस्थित आहेत, सडक चांगले आहेत. आणि जे गाव वस्त्या वस्त्यांना जोडणारे असे जे रोड आहेत ते थोडे कच्चे आहेत, जे पावसाळ्यामध्ये पूर्ण पॅक होतात, गुडघ्यापर्यंत चिखल होतो आणि तिथून जाता येत नाही. आपले मुख्यमंत्री देवाभाऊंनी जी 3 कोटी लखपती दिदी योजना करायचं जे उद्दिष्ट ठेवलं आहे, त्यामध्ये माझं असं म्हणणं आहे, मला असं वाटतं की त्यातल्या जास्तीत जास्त महिला ह्या आपल्या वाखरी गटातल्या असाव्यात.
हं. तर ताई, मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की एक महिला म्हणून आपल्या वाखरी जिल्हा परिषद गटातल्या सर्व महिलांसाठी हे असं एक काम आहे की मला महिलांसाठी करायचं.
आपल्या वाखरी गटातील किंवा सगळीकडेच माझं असं म्हणणं आहे की महिलांचं आरोग्य हे उत्तम असलं पाहिजे, कारण घरातली महिला जर आरोग्य असेल तरच आपलं पूर्ण कुटुंब आरोग्य असतं. आणि त्यासाठी आपण महिलांसाठी सरकारी दवाखाने असेल किंवा इतर ठिकाणी शिबिरं राबवून त्यांना तिथं बोलवून त्यांच्याशी संवाद साधून त्यांना बोलतं केलं पाहिजे. कारण महिलांना सवय असते की दुखणं अंगावर काढायचं, कुणाला बोलून नाही दाखवायचं आणि त्यातच त्या जास्त आजार वाढवून घेतात. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की त्यांच्याशी संवाद साधला किंवा त्यांना बोलतं केलं तर हसत खेळतच्या वातावरणात त्या बोलतात, त्या सांगतात आपलं दुखणं काय असेल, त्यात त्यांना निरोगी ठेवणं गरजेचं आहे. आणि आपल्या वाखरी म्हणजे आपल्या ह्या रोडवरूनच आपली वारी जाते, सो त्या वारीतल्या महिलांसाठी पण मला असं वाटतं की आपण त्यांच्यासाठी काही सुविधा केल्या पाहिजेत. आरोग्यविषयक, पाणी प्रश्नाविषयी त्यांना जे म्हणजे ते एकतर इतक्या लांबून चालत आलेले असतात, त्यांच्यासाठी आरोग्यविषयक मेडिसिन्स असतील किंवा पाण्याचे प्रश्न असतील किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतात, त्या सगळ्या त्यांना मिळाव्यात असे मला वाटतं.
तर या होत्या वाखरी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार मोनिकाताई काळे. ताई, तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. इथेच थांबतोय आपण.